अल्पवयीन मुलाला गाडी देऊन चूक, विशाल अग्रवालकडून कबुली, गुन्हे शाखेकडून आरोपीच्या आजोबांचीही चौकशी. राज्यात अनेक भागात दुष्काळ सदृश परिस्थिती, उपाययोजनेसाठी आचारसंहिता शिथिल करा, राज्य सरकारची निवडणूक आयोगाकडे मागणी. संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांची पाणी प्रश्नाबाबत बैठक, धनंजय मुंडे, अब्दुल सत्तार, अतुल सावे, संजय बनसोडे यांची दांडी. मुंबईत अनेक ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटची कामं, आदित्य ठाकरेंच्या चुकीच्या धोरणामुळे मुंबई प्रदूषित, आशिष शेलारांचा ठाकरेंवर हल्लाबोल. मुंबईकरांना मालमत्ता कर भरण्यासाठी शेवटचे तीन दिवस, अन्यथा प्रत्येक महिन्याला दोन टक्के दंड भरावा लागणार. उजनीनंतर आता प्रवरानगरमध्ये एसडीआरएफच्या जवानांची बोट बुडाली, चार जवानांचा मृत्यू, बुडालेल्या दोघांना वाचवताना अपघात. उजनी धरणातली शोध मोहीम चाळीस तासांनंतर संपली, सर्व सहा जणांचे मृतदेह सापडले, एकाच कुटुंबातल्या चौघांचा समावेश. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडेंवर शंभरहून अधिक वेळा कारवाई, तर भावेशवर बलात्कारासह सहा गुन्हे दाखल असल्याची पोलिसांची माहिती. लोकसभा निकालाआधीच शेअर बाजार तेजीत, निफ्टी पन्नास अंकांवरून बावीस हजार आठशे सहावर तर सेन्सेक्स पंच्याहत्तर हजार पार. ऋषिकेशच्या एम्स रुग्णालयात आरोपीला पकडण्यासाठी पोलीस गाडीसह चौथ्या मजल्यावर गाडीसह इमर्जन्सी वॉर्डमध्ये घुसल्यानं रुग्णांची पळापळ.